लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी 2 दिवसापूर्वी संपाचं हत्यार उपसलेलं होतं. अखेर एसटी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची Mumbai त सह्याद्री अतिथीगृहात एसटी कर्मचारी संघटना कृती समितीसह बैठक काल पार पडली. या बैठकीत काय तोडगा निघतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. अखेर एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात तब्बल 6,500 रुपयांची वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारल्यामुळे कोकणात गणपतीसाठी जाणाऱ्या प्रवाशांचे अतोनात हाल होत होते. तसंच काही गावांमध्ये एकही एसटी डेपोतून बाहेर निघत नसल्यानं गावकरी विद्यार्थ्यांची मोठी कोंडी झालेली होती. संप मागे घेतल्यानं राज्यभरातील प्रवाशांना आता मोठा दिलासा मिळाला. दरम्यान एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे एसटी महामंडळाचं कोट्यवधीचं नुकसान अवघ्या 2 दिवसात झालंय. संपाच्या दुसऱ्या दिवशी एसटीचा सुमारे 22 कोटी रुपयांचा महसूल बुडालाय. तर राज्यभरातील 251 पैकी 94 एसटी आगार पूर्णपणे हे बंद होते. त्याचवेळी दिवसभरात सुमारे 70% वाहतूक बंद होती. विशेष म्हणजे संपाच्या पहिल्याच दिवशी अंदाजे 14 कोटीचं नुकसान झालंय. एसटीच्या 11 कामगार संघटनेच्या कृती समितीनं हा संप पुकारलेला होता. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीनं बैठक घेऊन संपकऱ्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या. त्यानंतर एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 6,500 रुपयांची वाढ करण्यात आल्यानंतर संप मागे घेण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.